नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय या जयघोषामध्ये योगदंडाची महापूजा आणि मानकरी हिरेहब्बू यांना आहेर करून दक्षिण कसब्यातील देशमुख वाड्यामध्ये श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील धार्मिक विधींची सांगता करण्यात आली. ही सांगता गुरुवारी सोळा जानेवारी रोजी करण्यात आली. सुरुवातीला योगदंडाला स्नान घालण्यात आलं. यानंतर सुधीर देशमुख आणि राजशेखर देशमुख यांनी योगदंडाला विभूती, हळद कुंकू लावलं. त्यानंतर कळसाची पूजा होऊन हळद कुंकू लावण्यात आलं. त्यासमोर पान सुपारी ठेवण्यात आली. योगदंडाला पुष्पहार घालण्यात आला आणि आरती करण्यात आली.
भगवान परमेश्वर कर्पूरदीपं नमामि. कर्पूरदीपं निराञ्जयामि. नमः शिवाय शङ्कराय नमः सूरं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशं इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं नामं श्रीगणपते स्तोत्रं संपूर्णम्. ॐ वनस्पतिरसोपेतो गन्धाढ्यो धूपोत्तमः. ॐ स्वप्र.
दूध, खीर, पुरणपोळी, शेंगा चटणी, तीळ चटणी, कटाची आमटी, गाजर, मेथी, वांगी, घेवडा, गरगट्टा, ताकाची कढी, दही, शेंगा चटणी, तीळ चटणी आणि विविध पालेभाज्यांची पातळ भाजी आदी पदार्थांचा यावेळी नैवेद्य दाखवण्यात आला. सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, शिवशंकर हब्बू, अमित हब्बू, राजेश हब्बू, ओंकार हब्बू, गणेश हब्बू यांची यावेळी पाद्यपूजा करून आरती करण्यात आली. आणि होमाची पूजा करून त्यालाही नैवेद्य दाखवण्यात आला. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, अभिराज देशमुख, क्षमा देशमुख, शिल्पा देशमुख, शीला देशमुख, संगीता देशमुख, अनिशा देशमुख, उर्वशी देशमुख उपस्थित होत्या. हिरे हब्बू यांचा प्रसाद झाल्यानंतर बाराबंदी काढून त्यांना आहेर करण्यात आला आणि अशा प्रकारे चार दिवस चाललेल्या श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील धार्मिक विधींची सांगता गुरुवारी करण्यात आली.
दर सालाप्रमाणे जत्रेची सांगता देशमुखांच्या वाड्यात होत असते. पहिला अक्षता अक्षता होम, अमृतलिंगची पूजा असते, होम होमविधी होतो आणि काल फ आतिषबाजी, फटाक्याची आतिषबाजी होती आणि शेवटच्या सोळा तारखेला देशमुख घरा देशमुखाच्या वाड्यात ही जत्रेची सांगता होती, समाप्ती होती. त्याप्रमाणे इथं सर्व हब्बू लोकां येतात, धार्मिक विधी होती, होम हवन होतं, पूजा होती सर्व हब्बू लोकांची आणि प्रसाद वाटप हो केला जातो.
सर, योगदंडा संदर्भात काय सांगताल?
हां,
योगदंड जे आहे आज पूजा केलं जातं, त्या संदर्भात काय सांगताल?
योगदंड कुठला योगदंड? दंडाची विधी, योगदंड आमचे स्वामी जाऊन योगदंड हब्बुरायांच्या घरी आण घरनं आणतात, इथं ठेवतात, त्याची विधिवत पूजा केली जाते. ही परंपरा हजारो वर्षापासून आलेली ही परंपरा आहे आणि आमचं देशमुख घराणे एक हजार वर्षापासून इथं सोलापुरात आहे. आणि सिद्धरामेश्वरने जेव्हा तलाव खोदलं गेलं, सिद्धरामेश्वर तलाव, त्या ती जागा आमच्या घराण्याने दिलेली जागा आहे आणि त्या त्याच्या प्रतीक म्हणून त्याच्यातला योगदंड आमच्या घरातसुद्धा आहे. आम्ही आम्ही देवघरात ठेव ठेवलेला आहे.
मी अनिशा सुदेश देशमुख आहे आणि मी आता मी आर्किटेक्ट आहे. पण ह्या ह्या फेस्टिवलला आम्ही कुठेही कोणीही असू दे, तर ह्या फेस्टिवलला आम्ही इकडे येतो सगळे एकत्र, आईला, पप्पांना, सगळ्यांना मदत करतो घर सगळं सारवण्यासाठी किंवा जे काय असेल छोट्या मोठ्या गोष्टी, सगळेजणं फुल फॅमिली मिळून हे सगळं पूर्ण फेस्टिवल जे आहे ते सगळेजणं एकत्र एक एक होऊन आम्ही साजरा करतो. घराण्यात जन्मलो आम्ही हेच आमचं पुण्य आहे. आणि आम्ही म्हणजे एव्हरी मुवमेंटला आम्हाला एव्हरी सक्सेस असू दे किंवा काही असू दे, जे पण काय सगळे सिबलिंग्स आम्ही सगळ्यांना आम्हाला त्याचा फार अभिमान आहे. आणि आम्ही सगळे सक्सेस आम्हाला असं आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्यांच्या आशीर्वादामुळेच आम्हाला मिळत आहे आयुष आयुष्यात जे पण काय आम्हाला सक्सेस मिळत आहे त्याला, आणि आम्ही खूप भाग्यवान आहे.
मी सौ शिल्पा सुधीर देशमुख, या घरातली मी मोठी सून आहे आणि आता ही परंपरा ब वर्षापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून ही परंपरा आमच्या घरी चालू आहे. जे आज जेवण आहे तर त्याच्यासाठी आम्ही म्हणजे जवळपास डिसेंबर महिन्यापासून आमची सुरुवात होते तयारीला. तिथे आम्ही लोणचं, पापड, तिळाचे सांडगे, लाल तिखट, काळं तिखट, हळद असं हे ह्या पदार्थ पहिल्यांदा जे कोरड्या वस्तू आहेत ते सगळ्या तयार करून घेतो. आणि आज जे जेव्हा जेवण आहे तर काल आम्ही जी तयारी करतो तर त्याच्यामध्ये आमचं गरगट्ट असतं, मेथीची भाजी असते, घेवड्याची भाजी असते, गाजराची भाजी असते, पापड, सांडगे, भजी, कटाची आमटी, ताकाचे ताकाचं सार, दूध की दूध खीर, पुरणपोळी, चपाती, भात असं हे सगळे पदार्थ असतात आणि याची तयारी आम्ही सगळेजण घरचे मिळून करतो आणि सगळ्यांना प्रसाद असं प्रसादाचं आम्ही हे देतो.
हे हे भाग्य.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.